दोन हजार चौदा साली केंद्रामध्ये सत्ता बदल झाला आणि चर्चा सुरू झाली ते तीनशे सत्तर कलम हटवण्याची आणि समान नागरिक कायदा लागू करण्याची. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर चर्चा सुरू झाली ती म्हणजे नागरिकत्व दुरुस्ती कायद्याची. आता याच्यातील तीनशे सत्तर कलम जे आहे याच्यातील काही तरतुदी हटवून जम्मू आणि काश्मीर दोन केंद्रशासित प्रदेशामध्ये विभागलं गेलेलं आहे. काही राज्यांमध्ये समान नागरिक कायदा लागू झालेला आहे, तर नागरिकत्व दुरुस्ती कायदा जो आहे याची अंमलबजावणी काही दिवसांपूर्वी झालेली आहे. आता या तीनही विषयांमध्ये अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होत्या. जसं की जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम जर का हटवलं तर तिथले नागरिक जे आहेत ते बंड करतील, समान नागरिक कायदा लागू केल्यामुळे आरक्षणाला धक्का लागेल आणि नागरिकत्व दुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी केल्यामुळे भारतातील मुस्लिमांना धोका निर्माण होईल. आता कलम तीनशे सत्तर आणि समान नागरिक कायदा या संदर्भात आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे, त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत आणि यामुळेच आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे नागरिकत्व दुरुस्ती कायद्याची आणि याची अंमलबजावणी झाल्यामुळे खरंच भारतातील मुस्लिमांना धोका निर्माण झालेला आहे का हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काही महिन्यांपूर्वी नागरिकत्व दुरुस्ती कायदा याची अंमलबजावणी झाली. तसं बघायला गेलं तर दोन हजार एकोणीस मध्येच हा कायदा जो आहे तो संमत झालेला होता संसदेमध्ये आणि आता लोकसभेच्या निवडणुकांच्या निमित्तानं परत एकदा चर्चा अशी होतीये की या कायद्यामुळं मुस्लिमांना धोका निर्माण झालेला आहे आणि त्यातल्या त्यात पश्चिम बंगालमध्ये हा कायदा जो आहे हा मुस्लिम विरोधी असल्याचा प्रचार सुद्धा केला जातोय. सर्वप्रथम आपण समान नागरिक कायदा या संदर्भात नेमक्या काय अंधश्रद्धा होत्या ते जाणून घेऊयात. समान नागरिक कायदा जर का लागू झाला तर आरक्षणाला धक्का लागेल असं म्हटलं जात होतं, पण समान नागरिक कायदा हा आहे कशा संदर्भात, तर लग्न, यासोबतच घटस्फोट, यासोबत संपत्ती आणि जे काही दत्तक वगैरे घेतले जातील या संदर्भातच तरतुदी या समान नागरिक कायद्यामध्ये होत्या आणि असणार आहेत. आता काही राज्यांमध्ये हा समान नागरिक कायदा लागू केलेला आहे, पण तिथे आरक्षणाला कोणत्याही पद्धतीने धक्का लागलेला नाही आणि जास्तीत जास्त चर्चा झाली समान नागरिक कायद्यासाठी ती आरक्षणाला धक्का लागेल म्हणूनच. आता इथे आपल्याला लक्षात येतंय की समान नागरिक कायदा याची अंमलबजावणी झाल्यामुळं आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाहीये, ही अंधश्रद्धाच होती. आता येतो सी ए ए कडे, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट, यालाच नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणीस असं सुद्धा म्हणतात. नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणीस याच्यानुसार बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातील सहा धार्मिक अल्पसंख्याकांना म्हणजेच त्या देशातील हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख यांना भारताचं नागरिकत्व देण्यात येणार आहे. या कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या आधी भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतामध्ये किमान अकरा वर्ष राहणं आवश्यक होतं, पण आता या तीन देशातील अल्पसंख्याकांसाठी ही अट सहा वर्षांपर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीवरून दोन टोकाच्या प्रतिक्रिया आलेल्या दिसतात. एक प्रतिक्रिया अशी आहे ते म्हणजे भारी झालं आणि दुसरी प्रतिक्रिया आहे ते म्हणजे एका पर्टिक्युलर वर्गावरती अन्याय होतोय.
आता भारी झालं असं वाटणारा जो वर्ग आहे त्यांच्यानुसार या कायद्यामुळं पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश या देशातील आपल्या हिंदू बांधवांना भारतामध्ये सुरक्षितता प्राप्त होईल. पण यापासून जे ऑलरेडी भारतातील नागरिक आहेत, गेल्या कित्येक पिढ्यांपासून जे भारतीय नागरिक आहेत त्यांना कोणताही फायदा होणार नाही, हे सुद्धा वास्तव आहे. म्हणजे नाही महागाई कमी होणार आहे, नाही दैनंदिन समस्या सुटणार आहेत, तरी सुद्धा त्यांना वाटतंय की भारी झालेलं आहे. आणि ज्यांना अन्याय होतोय असं वाटतंय त्यांची सुद्धा भूमिका चुकीची आहे, जे वेळोवेळी स्पष्ट झालेले आहे. कारण की या नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणीस नुसार नागरिकत्व दिलं जाणार आहे. नागरिकत्व हिरावून घेण्यासंदर्भात याच्यामध्ये कुठेही चर्चा नाही आणि मुळामध्ये तो मुद्दाच या कायद्यामध्ये नाहीये. या कायद्यासंदर्भात आक्षेप आहेत काय? तर होय, निश्चितपणे त्याच्या संदर्भात आक्षेप आहेत आणि जवळपास सर्वच कायदे आणि त्याची होणारी अंमलबजावणी जी आहे या संदर्भात आक्षेप असतातच. कोणतीही पॉलिसी ज्यावेळेस येते, कोणताही कायदा ज्यावेळेस येतो तर तो परिपूर्ण नसतो, त्याच्यामध्ये कुठे ना कुठे काहीतरी लूपहोल्स असतात आणि त्याच्यामुळेच त्याच्या संदर्भात आक्षेप असतात. आता या कायद्याला विरोध का आहे ते सुद्धा समजून घेऊयात. असं म्हटलं जाते की हा कायदा मुस्लिम विरोधी असून भारतीय राज्यघटनेत प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देणाऱ्या कलम चौदाचं उल्लंघन करतो. तसंच भारतासारख्या धर्मनिरपेक्ष राष्ट्रामध्ये कुणालाही धार्मिक निकषांवरून नागरिकत्व कसं काय मिळू शकतं असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातो. आता मुळामध्ये हे समजून घेणं गरजेचं आहे की प्रत्येक भारतीय नागरिकाला समानतेचा अधिकार आहे, पण जे भारतीय नागरिक आहेत त्यांना समानतेचा अधिकार आहे, ज्यांना नागरिकत्व द्यायचं आहे त्या संदर्भात हा मुद्दा लागू होत नाही. आणि दुसरा मुद्दा जो आहे त्या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेणं म्हणजे धर्मानुसार कुणाला नागरिकत्व द्यायचं किंवा नाही द्यायचं या संदर्भात निर्णय घेणं हा पूर्णपणे केंद्राचा अधिकार आहे. नागरिकत्व हा विषयच केंद्राच्या अखत्यारीमध्ये येतो. मग या तीन देशातील फक्त हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख याच धर्मातील लोकांना नागरिकत्व का दिलं जातंय असा प्रश्न उपस्थित केला जातो. पण एक लक्षात घ्या की त्या देशातील अल्पसंख्याकांना नागरिकत्व देण्यासंदर्भातला हा कायदा आहे. त्या देशामध्ये जे बहुसंख्य आहेत, म्हणजे आता अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश या देशामध्ये बहुसंख्य कोण आहेत तर मुस्लिम आहेत, त्यांची या ठिकाणी कुठेही चर्चा करण्यात आलेली नाही. या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी यापूर्वीचा जो भारतीय नागरिकत्व कायदा होता एकोणीसशे पंचावन्नचा, याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, जेणेकरून भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करणाऱ्या लोकांना कायदेशीररित्या थोडंसं सोयीचं पडू शकतं. याच कायद्यातील तरतुदीनुसार भारतात घुसखोरी करणाऱ्या लोकांना नागरिकत्व मिळू शकत नव्हतं, तसंच त्यांना त्यांच्या मायदेशी परत पाठवण्याची किंवा प्रशासनाने ताब्यात घेण्याची सुद्धा तरतूद होती. पण आता दोन हजार एकोणीसचा हा जो कायदा आहे याच्यानुसार गोष्टी बदललेल्या आहेत. सरकारने सुद्धा फक्त मुस्लिम विरोध डोळ्यासमोर ठेवून अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश येथील अल्पसंख्याक यांनाच नागरिकत्व देण्यासंदर्भातला विषय डोळ्यासमोर ठेवला आणि श्रीलंका, म्यानमार, भूतान या देशातील अल्पसंख्याक या मुद्द्याला बगल दिली असा आरोप सातत्याने राजकीय विरोधकांकडून यासोबतच तज्ज्ञांकडून केला जातो. एक गोष्ट लक्षात घ्या की फोकस जो आहे या संपूर्ण मुद्द्यातला तो मुस्लिम आणि इस्लाम यावरती ठेवण्यात सरकारला या निमित्ताने यश आलेलं आहे असं म्हटलं जातंय. यासोबतच हे नॅरेटिव्ह सुद्धा सेट करता आलं की या तीन देशांमध्ये अल्पसंख्याक सुरक्षित नाहीयेत, म्हणजेच wherever Muslims are in majority other communities are bound to suffer हे नॅरेटिव्ह सेट करता आलेलं आहे. आता याच्यातील राजकीय मुद्दे बाजूला ठेवले, तसंच या एकूणच कायद्यातील काही प्लस पॉईंट्स आणि काही मायनस पॉईंट्स जर का बाजूला ठेवले तर आपल्याला हेच लक्षात येईल की हा कायदा भारताचे नागरिक असणाऱ्या मुस्लिम समुदायासाठी नाही, तर ज्यांना भारतीय नागरिकत्व मिळवायचं आहे त्यांच्यासाठी आहे आणि याच्यामध्ये कुठेही भारतीय नागरिकत्व हिरावून घेण्यासंदर्भात मुद्दे मांडण्यात आलेले नाही आणि तशी चर्चा सुद्धा या कायद्यामध्ये करण्यात आलेली नाहीये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.